जय महाराष्ट्र पब्लिक. तर परत एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर भावांनो, आज चालले आपण आता सगळेजण ट्रिपला. सगळेजण म्हणजे अजून आले नाहीत कोण, सगळे आता जाऊन त्यांना घ्यायचं आहे. पाच जण आहे फक्त, त्याच्यावर कोणाला घेतलो नाही, गाडीत जागा पण नाही. तर आता आम्ही चाललोय धबधब्याला. कोणत्या धबधब्याला चाललोय हे तुम्हाला सांगतो, पण तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आता इथून जाऊन गाडीची पूजा करायची आहे आणि मग पुढे निघायचं आहे. पण पहिला एक महत्वाचं काम म्हणजे आपल्याला पहिला नाश्ता करायला पाहिजे. लय भुका लागल्यात, नाश्ता करून जायचा आहे. आपला हा ब्लॉग पण लय दिवसाने आलाय, म्हणजे युट्यूबवर आपल्याला लय दिवस झालं ब्लॉगच टाकलो नाही, कारण का कुठं जायला मिळालं नाही आणि काम असल्यामुळे काय. तर आता लय दिवसांनी ब्लॉग पडणार आहे, तर ब्लॉग पूर्ण बघा, कसा वाटतो सांगा. आणि आता पावसाळ्याचं वातावरण आहे म्हटल्यावर आपण कुठं जाणार आहे म्हणजे कळालं असेल आणि थंबनेल बघून तर ओळखलं असणार आहे, काय विषय नाही. तर आपण धबधब्याला चाललोय आणि आता पाऊस पण जरा कमी आहे, परंतु पाणी आहे का नाही सगळे म्हणाले हाय हाय, तर पाणी असणार बघूया, पण नजारा एक नंबर असणार आहे, तुम्हाला दाखवतो. आणि तुम्ही पण जाऊन या ब्लॉग बघितल्यावर, तुम्ही पण प्लॅन करा आणि जाऊन या. मस्त आहे धबधबा आणि एका जागीच तीन धबधबा आहेत, म्हणजे जरा जरा पुढं पुढं अंतरावर आहे, पण जबरदस्त आहे. आम्ही पहिल्यांदा चाललोय, पण आम्ही पण इंस्टाग्राम वरची रील बघूनच चाललोय, तर तुम्ही बघा आणि चला मग जाऊया. जय महाराष्ट्र. तर आता आपण निघलो आहोत डायरेक्ट धबधब्याला, पण आपलं काम राहिलं एक पहिला नाश्ता. या दोघांच्या मुळे लेट झाले. ए तोंड दाखव तुझं, हे दरवेळी असते काहीतरी करते, नाव आमच्यावर येते, म्हणून याला आम्ही गाडीतच ठेवणार आहे सीट बेल्ट बांधून. कळालं का भावा? आता सांगवले तुम्ही बाहेर उतरायचं नाही, नाहीतर नंतर अडशील. चलो गणेश ड्रायव्हरांना घेतले आपण आणि आता आपण निघतोय. अजून एकटा मेंबर घ्यायचा आहे आणि मग पुढे जायचं आहे. ब्लॉग कंटिन्यू करा, चला. भावानो, आता आपले सूरज भाऊने एक शॉर्टकट असं सांगितल्यात, ह्याचा फायदा असा तुमचा टोल कॅन्सल होणार, म्हणजे टोल लागणार नाही, पण लय फिरून जायला लागणार आहे, जरा टायमिंगचा वेळ जास्त जाणार आहे. भावानो, अशा तऱ्हेने गणेश शेटने गाडी थांबवलेली आहेत नाश्ता करायला, हॉटेल दूधगंगा. चलो नाश्ता करेंगे सूरज भाई, नाश्ता. हम्म फुकट्या वड्याचा आहे,
द्या की पैसे द्या. तुला नाही पैसे देत नव्हता.
कधी पैसे देणार नाही, मी देणार आहे भावा.
हा किती देतो बघू, चल आता दाखवतो तुला इथं माझ्याकडे काय दाखवा जरा.
मी माझं माझं तर पैसे देणार, महागडं काय फाय आला, फाय स्टार आला का सांगा पाहिजे की.
माहित नाही टाकलंय डोसक्यात दगड पडलाय.
आपण बरोबर संकेश्वरच्या पुढे आले, बेळगावला चालले आपण. आता संकेश्वरच्या पुढे आले. अजून इथनं आता किती लांब आहे. आणि ताज्या घडामोडीच्या बातम्यानं कळाले की वॉटरफॉल बंद आहेत, तरी सुद्धा आपण जायचंच आणि बघून यायचंच आहे. परंतु सूरज भाऊ हवा मारून घेते, निम्मे तिकडे गेल्यात. चलो ब्लॉग कंटिन्यू करा. हवा त्याने मारले झाले सगळं, लय वेळ झालाय. तरी आता साडे दहा वाजल्यात. पोरं पटापटा का आवरणार निवण झाले डोले. पण आता मोठा स्कॅम झाला आहे, हे आहे वॉटरफॉल बंद आहे. काय करायचं काय कळना, तरी पण जायचंच आहे. न गोवा प्लॅन करूया आता. हा
बघूया आता पुढे गेला, बघूया काय होतं.
आता गणेश शेठला विचारूयात. हे गणेश शेठ, गोव्याला जायचं का काय करायचं?
काय करा, गोवा जायचं चला.
बघूया चल पहिलं बेळगाव चल.
पहिला बेळगाव जाऊया, मग बघूया, मग पुढचं पुढं.
आता डायरेक्ट पुढे गेल्यावर नियोजन.
बेळगावात गेल्यावर नियोजन पुढचं.
चला.
चला.
किती किती झालं सुर्जा?
बत्तीस काढले,
अरे खोल्या, आपण हवा मारायला आलतो पण काढलोय.
तुला चौतीस चौतीस ठेवलं ना मागचे. मागं चौतीस ठेव,
बत्तीस बत्तीस झाले. ते सेट करा की.
मागे चौतीस ठेव.
सगळ्यात बत्तीस बत्तीस ठेवल्यात, राहून दे. चलो आता आपण जरा थोड्याच अंतरावर राहिलोय, म्हणजे धबधब्यापाशी. आणि इथं आता जरा म्हणजे पूर्ण क्लायमेट कसलं झाले, म्हणजे पाऊस पडालता जरा खतरनाक मध्ये, आता काही इथं वाळले, परंतु जंगल कसला विश्व आड दिसते, खतरनाक व्ह्यू आहे. आणि इकडे भाऊ फोटो काढलेत, फोटोशूट चालू आहे. भाऊ बेळगावच्या थोडंच पुढं आहे. तुम्हाला पूर्ण मी ॲड्रेस सांगतो, पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला पूर्ण व्यवस्थित ॲड्रेस सांगतो.
ए गिड्डेव, इकडे इकडे
पण पहिला धबधबा बघूया, चला.
काय ते?
इकडे पोर्ट्रेट मायात भारी वाले, इकडे मायात काढ.
<laughs> अरे याला फोटो काढा येत नाही रे.
याला कोण आणणार इथं? याला दाखवणार आम्ही गावाला दाखवणार.
ए याला ए याला फोटो काढा येत नाही आणि काय बोंबाबोंब सगळी याची. आता बरोबर दोन वाजायला आलेत, तर अजून पॉईंट आला नाही, अजून लय लांब आहे. आता नाश्त्याची जुळणा करायला लय भुका लागल्यात. हे बघा, बहुतेक इथं पण नाश्ता नाही. या हसायला तर म्हणल्यावर काहीतरी घोळ झालाय, काय कळना. उचल की तुझ्या, उचल की.
काय गाड्या उचला लावून पळून जाईल.
कोंबड्याची भीत दाखवतो सर रे.
पैसे द्यायला पाहिजे गावलं की.
<laughs> कसा आहे
हा, घरातल्यांचीच गाडी आणल्या
यू.
बाबा. खा.
मामाला वेगळं वाटत.
तो चला आता नाश्ता आपला झालेला आहे. मस्तपैकी आमलेट खाल्ले. तर डायरेक्ट येत ना वॉटरफॉलला फक्त चार किलोमीटर आहे, त्या काकाने सांगितल्यात. आणि ते आजा बघितलं ना कसं आहे, विषय हार्ड आहे हो.
बस बे गाडी अंगावर थुकतो बघ, छिनालच्या ते गाडी घालून
चलो. <laughs>
काय खळ करतास? बस बे.
तर आता नियोजन काय आहे पुढचं सांगा.
आता वॉटरफॉलला जायचं.
आता डेल्टा चल पहिला, आता वॉटरफॉल नंतर गोवा.
इथनं वॉटरफॉलला आणि तिथनं डायरेक्ट गोवा.
गोव्यातला
गोवा.
सुट्टी दोन दिवस.
ते संध्याकाळी गेला.
ए मामाला टाटा करा.
मामा चला येऊ काय?
मामा येऊ काय?
चला
येता येतो. डेल्टा.
तर भावानो आता आपण आता आले डायरेक्ट जंगलात. बघा कसा विषय. आता इथनं आत चालत जायचं. इधर छत्री घेतली कारण का मागच्या वेळी असंच वन प्लस मोबाईल होता आणि व्हिडिओ करायला तो पाणी जाऊन बंद पडलेला, त्यामुळे आता रिस्क आहे. आता आपला आयफोन आहे त्याचा काही विषय नाही, पण तरी पण रिस्क नको. पण हे कसलं आहे बघा, व्ह्यू एक नंबर आहे. हे बघा विषय काय झालता, तिथं बाहेर सोडत नव्हते म्हणून आता चालत आले इकडून. म्हणजे आत तारा खालना असं आले आम्ही. तिथं मेन गेटला मेन गेट बंदच केली तिथं आम्ही आल्यावर बरोबर मेन गेट बंद केली, म्हणून आता तिकडे तारा खालना असं वाकून आले. ते म्हणजे विषय काय माहिती आहे, तिथं रिसॉर्ट आहे, इथं रिसॉर्ट आहे पूर्ण बघा. रिसॉर्टवाली सोडणार असले की पैसे घेऊन सोडतात, त्यामुळे इकडनं जायचं आहे. पूर्ण रस्ता तुम्हाला मी सांगतो कुठं आहे तो. वॉटरफॉल बघूया कसं वाटतंय. आणि हे काय लय लांब नाही, बेळगावच्या जरासं पुढं आहे. बेळगावच्या कमीत कमी एक चाळीस किलोमीटर पुढं आहे. तर इथनं बघूया वॉटरफॉल कसा आहे, चला जाऊया. भावानो रोड बघा कसा आहे इथं, कसा आहे, एकदम सांभाळून जायला लागते. आणि आवाज आलाय पाण्याचा. आता नदी भेटली वाटतं, नदी आहे नदी. अजून इथनं आत जायचं, आता सुरुवात आहे. ब्लॉग कंटिन्यू करा. तर भावानो आपण फायनली आत आलोय. हे बघा ना जरा, आपण एकटा ना आता, नुसता मी सहा जण आहे एवढ्या ह्याच्यात, बाकी कोण नाही. वॉटरफॉल विषय हार्ड आहे. अभी तो हमने शुरुआत की है, पिक्चर अभी बाकी है.
अरे व्हिडिओ अरे ते पिशवी पिशवी रे.
नाही बे.
कशाला?
कशाला लागते? पाणी आहे बाजू.
पाय पाय घेऊन नका एवढा.
अरे व्यवस्थित आहे ना सांगतो.
पोरं बघ.
तू भिजला नाही बाबा.
व्हिडिओ कर. ए, चल रे चल उभं राहा, चल.
आणि काय तू चप्पल घालून चुकी केलाय आयुष्यात. ट्रेकिंगला बूट घालून येतो जरा.
बस काय
ए गण्या उठ भावा दोन मिनिटं.
कसा आहे हो भाई? काय ऐका ना बाबा.
भावा तसाच व्हिडिओ करा ते.
त्यासाठी सँडल घालायचं नसते पाण्यात, निघतं स्टिकर.
हे ढकल
नाही मागितलं नाही.
गावात कधी.
काय हाड रे, मारले तर मला दगडा.
तर भावांनो कसं आहे भावानो? खतरनाक खतरनाक म्हणजे आता अजून वॉटरफॉल यायचा आहे एवढा आता आतमध्ये जायला लागले बघा. जबरदस्त आहे. अननोन प्लेस आहे, अननोन प्लेस म्हणजे माहिती आहे सगळ्यांनी, परंतु बंदी आहे जास्त. बोल ओम नमः शिवाय. काय खतरनाक म्हणजे नेचर लव इथं बघायला मिळते बघा. पूर्ण सगळं झाड आहेत भाई. What a नजारा. इंग्लिश येत नाही परंतु म्हणणार what a नजारा. इकडे नुसता बघा तुम्ही, डोसक्याच्या फिजा उडतील फिजा. जबरदस्त आहे.
भावानो असं म्हणा की धबधब्याच्या वर आम्ही आहे आणि धबधबा खाली आहे, असाच प्लेस आहे ह्यो. काय खतरनाक आहे आई शपथ. पुढचा व्ह्यू तर बघितला का नाही, खतरनाक आहे खतरनाक, जबरदस्त. हो का दाखवतो, एकच मिनिट थांबा, एकच मिनिट. भावानो जन्नत बघा जन्नत. शाडो कसं आहे, लावत ताकद. अननोन स्पेस कोण आहे का बघा इथं.
भावा माझा व्हिडिओ कर की तसा.
ओनली आम्ही सहा जण आहे. जबरदस्त भाई, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. कसला आहे भाई व्ह्यू बघा, नुसता व्ह्यू.
कसं आहे, धुकं आले धुकं.
सगळं धुर धूर नुसता आला, धूर पूर्ण. लावा ताकद. आणि स्विमिंग टँक बघा ना, स्विमिंग टँक, स्विमिंग टँक. पाऊस पण आलो, विषय हार्ड झाला. पाठीमागं पूर्ण हे मधून की तू पाठीमाग पूर्ण सगळं धुकच धुक. लाट करा चाकट.
गांड मारला तर पाऊस थांबत नाही लवकर.
उठ रे.
ते स्पीकर आणायचं होतं तिथं.
तर बघा तिकडनं असं पूर्ण पाणी आले, तिकडनं आम्ही चालत आलो तिकडनं आणि असं पूर्ण इकडे येऊन असं खाली पडते. आता इथनं मोठा धबधबा म्हणजे पूर्ण असं खाली आहे. मग अशी व्हिडिओमध्ये बघितला असेल तुम्ही. आणि असं हे असं पूर्ण खाली इथनं असं जाते, शे इकडं असं गेले, लय जोरात आहे. असं पूर्ण इकडं पूर्ण इकडनं आले आणि आम्ही त्या पाण्यातनं म्हणजे चालायला वाट आहे, अशी वाट आहे त्यातनं असं आलो आम्ही. पण विषय जबरदस्त आहे भावानो, लय आत आहे पूर्ण, असं लय आत आहे म्हणजे पूर्ण जंगल आहे. तीन किलोमीटर आत यायला लागते, मग पूर्ण धबधबा लागते. आणि त्याच्या अगोदर दोन धबधबे वेगवेगळे लागते, ते बघितला तुम्ही मग अशी. लय लय मोठा धबधबा आहे बरं, आयुष्यात पहिल्यांदा बघितलं असेल आम्ही. <laughs> मागच्या वेळी गेलतो तो काय नुसता धबधबा पडालता, परंतु यो पार डोळ्याचं पारणं फेडलं सगळं. एवढं मोठा खतरनाक धबधबा आहे, जबरदस्त आहे. तुम्हाला मी सांगतो कुठं आहे, ब्लॉग कंटिन्यू करा. मी इथनं बाहेर पडतो, तुम्हाला सांगतो.